श्री गणेशाय नमः. श्रीमद्भागवत कथासार स्कंद पहिला अध्याय सातवा. अश्वत्थामा द्वारा द्रौपदीच्या पुत्रांचा वध आणि अर्जुनाने अश्वत्थाम्याची केलेली मानखंडना. शौनकांनी सुताला प्रश्न केला की देवर्षी नारद निघून गेल्यावर व्यासांनी काय केले? सुताने उत्तर दिले, ब्रह्मनदी सरस्वतीच्या पश्चिमी तीरावरील शम्याप्रास आश्रमात बसून व स्नान करून व्यासांनी समाधी लावली व ईशभक्ती हाच अनर्थनाशाचा प्रत्यक्ष उपाय असल्याचे अवलोकन केले व हे जाणणाऱ्या लोकांकरिता त्यांनी भागवत संहिता केली. तिच्या श्रवणाने पुरुषोत्तम कृष्णाविषयी पुरुषाच्या ठिकाणी भक्ती उत्पन्न होऊ लागली. व्यासांनी ही संहिता शुद्ध करून आपल्या निवृत्तीनिष्ठ शुक नामक पुत्राला पडविली. शौनकाने सुताला प्रश्न केला की उदासीन असलेल्या त्या शुकमुनीने या मोठ्या संहितेचा कशाकरिता अभ्यास केला? सूत म्हणतो, हरीच्या गुणांनी मन वेधल्यामुळे सर्वदा विष्णू भक्तप्रिय शुकाने या मोठ्या संहितेचा अभ्यास केला. आता पांडवांचे महाप्रस्थान व परीक्षित राजाचा मृत्यू मी कथन करतो. कौरव पांडव युद्धात दुर्योधनाच्या मांड्या विदीर्ण झाल्या तेव्हा त्याला प्रिय होईल असे समजून अश्वत्थाम्याने झोपेमध्ये असलेल्या द्रौपदीच्या पुत्रांची शिरे कापून त्यांच्याकडे आणली. पण दुर्योधनाला ही गोष्ट आवडली नाही. पुत्रांचे मरण ऐकून द्रौपदी भयंकर शोक करू लागली. तेव्हा तिचे सांत्वन करण्याकरिता अर्जुन म्हणाला, हे कल्याणी, त्या ब्राह्मणाधर्माचे मस्तक मी तुझ्याकडे आणीन, तेव्हाच तू स्नान करशील. असे म्हणून अर्जुन रथारूढ होऊन अश्वत्थाम्याकडे धावला. आता प्राण वाचत नाही हे पाहून आत्मरक्षणाचे निर्वाणीचे साधन म्हणून अश्वत्थाम्याने ब्रह्मास्त्र सोडले. त्याचे तेज पाहून ते काय आहे व कोठून आले असा अर्जुनाने कृष्णाला प्रश्न केला. श्री भगवान म्हणतात, हे ब्रह्मास्त्र आहे, तूही अस्त्रवेत्ताच आहेस, म्हणून अस्त्रानेच ह्याचा परिहार कर. सूत म्हणतो, अर्जुनाने आचमन करून श्रीकृष्णाला प्रदक्षिणा करून ब्रह्मास्त्र सोडले. दोन्ही ब्रह्मास्त्रांचे तेज त्रैलोक्याला दग्ध करण्याइतके प्रचंड होते. अर्जुनाने त्या दोन्हीही अस्त्रांचा उपसंहार केला. नंतर वेगाने अश्वत्थाम्याला गाठून पशुप्रमाणे त्याला दोरीने बांधून टाकले. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, जो निर्दय व दुष्ट परप्राणांनी व स्वप्राण पोषण करतो त्याचा वध हेच त्याचे कल्याण होय. हा जरी ब्राह्मण असला तरी वधास योग्य आहे. सूत म्हणतो, धर्मपरीक्षक कृष्णाने आज्ञा केली असतानाही गुरुपुत्र म्हणून अर्जुनाने त्याचा वध केला नाही. द्रौपदीलाही दया आली व ती म्हणाली, गोप्यमंत्र, अस्त्रप्रयोग व उपसंहार ह्यासह धनुर्विद्या आणि अस्त्रसमुदाय ज्याच्या अनुग्रहामुळे आपण शिकला तो हा द्रोणच पुत्ररूपाने विद्यमान आहे.
ह्याची माता पतिव्रता गौतमी, तिला माझ्याप्रमाणे पुत्रमृत्यूचे दुःख होऊन रडण्याचा प्रसंग न येवो, म्हणून त्याला सोडून द्या. सूत म्हणतो, द्रौपदीच्या या धर्म, न्याय, सदय आणि निष्कपट भाषणाचे युधिष्ठिराने नकुल, सहदेव, सात्यकी, अर्जुन, भगवान कृष्ण आणि इतर पुरुष स्त्रियांसह अभिनंदन केले. पण भीम मात्र क्रुद्ध होऊन म्हणाला, निद्राधीन बालकांचा ज्याने वध केला त्याचा वध करणेच उत्तम असे शास्त्रवचन आहे. आतताई ब्राह्मण वध्य आहे असे कृष्ण अर्जुनाला म्हणाला. सूत म्हणतो, कृष्णाचा अभिप्राय अर्जुनाच्या लक्षात आला आणि त्याने ब्राह्मणाच्या मस्तकातील मणी खड्गाने केशासह हरण करून त्याला शिबिरातून घालवून दिले. वपन, द्रव्यहरण व हद्दपारी हाच ब्रह्मबंधूंचा वध होय. त्याचा दैहिक वध शास्त्रसंमत नाही. प्रथम स्कंदातील सातवा अध्याय समाप्त झाला. ओम नमो भगवते नमः.